नमस्कार, मी अनिल दुबदळे, Divya Belgaum Chandgad live news म्हणजेच DBC live न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करत आहे. नमस्कार, मी अनिल दुबदळे, Divya Belgaum Chandgad live news म्हणजेच DBC live न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करून आज एक अत्यंत महत्त्वाची बातमी आपल्यासमोर सादर करत आहे. 26 जुलै रोजी म्हणजे काल 26 जुलै रोजी कोल्हापूर येथील पाचगाव या ठिकाणी कोल्हापूर जिल्ह्यातील आजी माजी सैनिक परिवारामार्फत विजयी कारगिल दिन साजरा करण्यात आला आणि यावेळी 527 शहीदांना अभिवादन देखील करण्यात आले. चला तर पाहूया काय आहे बातमी. कोल्हापूर येथील आजी माजी सैनिक व परिवार बहुउद्देशीय सेवाभावी संस्था कोल्हापूर व जिल्हा सैनिक संघटना कोल्हापूर यांच्या वतीने 1999 साली झालेल्या कारगिल युद्ध हे प्रत्यक्ष 60 दिवस लढाई झाली आणि त्याचेच प्रतीक म्हणून 26वा विजयी कारगिल दिवस व 527 शहीदांना अभिवादनाचा कार्यक्रम पाचगाव येथील गजानन सिद्धी मल्टीपर्पज हॉल येथे संपन्न झाला.
वृत्तीनं अचानकपणे आपल्यावरती हल्ला करून आपल्यावरती जो भ्याड हल्ला केला आणि त्याचंच उत्तर देत असताना
कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलन करून झाली, तर देशासाठी शहीद झालेल्या सैनिकांना यावेळी श्रद्धांजली वाहण्यात आली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक तुकाराम जाधव यांनी केले, तर उपस्थित मान्यवर यांनी आमदार अमल महाडिक व कार्यक्रमाचे अध्यक्ष सुभेदार मेजर गजानन चव्हाण, सुनीता वारसकर, मनीषा वासकर, जिल्हा परिषद सदस्य विलास वासकर, माजी महापौर व माजी सैनिक मोरेवाडीचे माजी सरपंच संजय वासकर, पाचगावच्या विद्यमान सरपंच प्रियांका पाटील, ग्रामपंचायत सदस्य स्वरा गाडगीळ, डेप्युटी सरपंच संजय शिंदे, सदस्य अश्विनी चिले यांचे स्वागत प्रामुख्याने यावेळी मेजर सुभेदार रावसाहेब नाटकुळे, सुभेदार विजय भोसले, प्रताप मगदूम, मारुती पवार, श्रीकांत मगदूम, तुकाराम जाधव, शिवाजी भोळे यांच्या हस्ते स्वागत व सत्कार करण्यात आले. तसेच वीरपत्नी म्हणून वृषाली महादेव तोरसकर, स्वप्नाली सुनील गुजर, संजय आनंदराव माने, सेना मंडल पॅरा युनिट कारगिल योद्धा म्हणून चंद्रकांत पाटील यांचेही उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आला.
वृत्तीनं अचानकपणे आपल्यावरती हल्ला करून आपल्यावरती जो भ्याड हल्ला केला आणि त्याचंच उत्तर देत असताना
रावसाहेब नाटकुळे, पुष्पा मारुती पवार, कविता श्रीकांत मगदूम यांचाही यावेळी सन्मान करण्यात आला.
कारगिल युद्धाची यशोगाथा व्यक्त करताना सुभेदार अशोक माळी, रावसाहेब नाटकुळे, श्रीकांत मगदूम, अशोक जगदाळे, विलास वासकर यांनी मनोगतमध्ये व्यक्त केले आणि यावेळी उपस्थितांच्या मध्ये भावनिक वातावरण निर्माण झाल्याचे पाहायला आले. काही वीरपत्नी, वीरमाता यांच्या डोळ्यात अश्रू अनावर झाले. थोडा वेळ शांतता निर्माण झाली. पण कारगिल युद्ध सांगताना युद्ध हे दोन प्रकारचे असतात, त्याच्यामध्ये अचानक घातकी लढाई झाली आणि सैनिकांनी संघर्ष करून कारगिल लढाई जिंकली व भारताचे नाव उज्ज्वल केले, याचा आम्हा सैनिकांना अभिमान आहे, असे मत कार्यक्रमाचे अध्यक्ष सुभेदार मेजर गजानन चव्हाण यांनी व्यक्त केले. या कार्यक्रमाची प्रमुख पाहुणे म्हणून दक्षिणचे आमदार अमल महाडिक यांनी कारगिल युद्धातील शहीदांना अभिवादन केले, तर योद्ध्यांना नतमस्तक होऊन सलाम केले. तसेच आजी माजी सैनिकांचे व परिवारांचे ज्या काही मागण्या असतील त्यांची पूर्तता लवकरच केली जाईल असे आश्वासन यावेळी दिले. विजयी कारगिल दिवसाच्या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन BG Patil यांनी केले, तर आभार तुकाराम जाधव यांनी मानले. शेवटी राष्ट्रगीताने कार्यक्रमाची सांगता झाली. व्हिडिओ न्यूज पाहिल्याबद्दल धन्यवाद. आमच्या चॅनलला नियमित लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.